अरे अरे, या वेड्याच्या कसले पाय पडतोस? दर्शन घ्यायचे असेल तर त्या मारुतीचे, नाहीतर आमचे घ्या. आम्ही या गावच्या पाटील आहोत. हो तर काय, उद्या तुमची अडचण सोडवायला ना हा मारुती येणार ना हा वेड्याचा गण्या. काय रे गण्या, खातोस का टाकण्या? <laughs> नारायण बंधू लोकांना योगेश्वर म्हणतात. हा कसला योगेश्वर? हा तर उघडेश्वर. <laughs> अंगाला कपडा लागता नाही, धन दौलत नाही आणि म्हणे योगेश्वर. अरे, स्वतःला सिद्ध केल्याशिवाय ही पदवी मिळत नसती.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
हे गण्या, गप्प बस. बंद कर तुझा तो मंत्र. या गावात फक्त पाटलांचा जय जयकार होतो, तुझ्यासारख्या दुबळ्या माणसाचा नाही.
हे पहा, तुम्ही महाराजांशी असं बोलू नका. ही वागणूक बरी नव्हे.
काय?
महाराज, आता आपण इथे राहायला नको. चला, अकोले गावात जाऊ, तिथे राहू. या गावातील पाटील मंडळी बरी नव्हे.
भास्करा, थोडा धीर धर. हे पाटील मंडळी मायेस्त परमभक्त आहे ना, पण त्यांच्यातला विनय विसरल्यानं त्यांच्या हातून असे कृत्य घडते आहे. पाटील घराण्यावर संतांची कृपा आहे आणि उर्मटपणाबद्दल म्हणशील तर लेकरा, वाघ गाईसारखा वागला तर ते भूषणावर ठरेल काय?
वा वा.
तलवारीनं जर माऊपणा धारण केला तर त्याला तलवार म्हणता येईल काय? अग्नी जर थंड असली तर त्याला अग्नी म्हणता येईल काय?
वा वा.
तसंच गावचा पाटील जर मवाळ राहिला तर तो पाटील होईल काय? गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
अरे वा, मग बिना चमत्कार तू राहिलास तर तुला संत म्हणता येईल का? अरे, ज्ञानेश्वरांनी जेव्हा रेडा वधवून दाखवला तेव्हा स्वतःला सिद्ध केलं. तू पण स्वतःला सिद्ध कर.
अहो कृष्णाजी बंधू, आपण कुस्तीत स्वतःला सिद्ध केले म्हणून तर आपण पैलवान ठरलाय. जर याने तुमच्याशी कुस्ती लावून स्वतःला सिद्ध केले तर खरा, अन्यथा सगळा तो टांडा आहे.
लांब युक्ती आहे. चल रे गण्या, आम्हाला कुस्तीचा आसमान दाखव, तेव्हाच आम्ही तुझे सामर्थ्य मान्य करू. काय बोलताय पाटील, महाराज आपचे
भास्करा, हा कृष्णाजी, तसं असेल तर आम्हाला ते मान्य, पण आमची शरीरयष्टी जरा क्षीण झाली, म्हणून सर्वप्रथम तू आम्हाला या जागेवरून उठव, मग आपण कुस्तीचं पाहू.
अरे, स्वतःच्या जागेवर उठण्याचे जे सामर्थ्य नाही आणि आम्हाला हरवणार. बघतोच ह्याला.
गण गण गणात बोते, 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 गण गण गणात बोते.
कृष्णाजी, आपणास काय होत आहे का? आपले सामर्थ्य कमी पडले याचा अर्थ या गण्याने नक्कीच काहीतरी चेटूक केले असणार. हरी नारायण बंधू, याला अद्दल घडवायलाच हवी.
बरोबर आहे.
घ्या दिवसाचे जाय. नाही, नाही.
ए, ले होईना बाजूला रे, कान पट्ट्यात मारीन.
आज या उसाच्या गंड्यांनी जर तुझं अंग फुटलं नाही, रक्त आलं नाही आणि वरही उठलं नाही ना, तर तू योगेश्वर.
ए, मारा रे याला.
गण गण गणात बोते, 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 गण गण गणात बोते.
धप्पो धप्पो मारणार.
बाळांनो, मला मारल्यानं तुमच्या करांना अतीव त्रास झाला. त्या श्रमाचा नाश करण्यासाठी माझ्याकडे एक उपाय आहे.
खुल्ला काय? दाखव दे इकडे.
घ्या.
दाखव दे इकडे.
यातून उत्पन्न होणारा ईशुरस आपलं श्रम दूर करेल.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
तू ही ताजा, तूच साई, तूच विठ्ठल, तूच स्वामी, दरबारी आलो आम्ही, दरबारी आलो आम्ही, झोळी भरू दे गुरुवाई.
जोरदार टाळ्या.
आहे त्याच पोझिशनमध्ये थांबा, इथंच थांबा.